नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा या ठिकाणी आपण एका प्लॉटवर आहोत. प्लॉट आहे मिरचीचा आणि यूट्यूबच्या माध्यमातून या शेतकऱ्यांनी माझ्यासोबत संपर्क साधला होता आणि मी त्यांना काही ऑनलाईन गायडन्स केलं होतं. तर आज आपण यांचा प्लॉट बघू शकतो की किती फुलं लागलेले आहेत आणि हाताळणीचा तोडा यांचा झालेला आहे. तर या शेतकऱ्याचे मनोगत जे आहे ते आपण एकदा जाणून घेणार आहोत. तर बघा, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विष्णू जाधव.
विष्णू जाधव, गाव?
मोंढळा.
तालुका, जिल्हा?
बुलढाणा.
मला एक सांगा, तुमचा संपर्क मिशन समृद्धीमध्ये कसा झाला?
नाही, यूट्यूब पाहूनच झाला ते.
म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही बघितले, त्याच्यानंतर तुम्ही माझ्यासोबत संपर्क केला.
हा हा. हा.
तर तुमच्या मिरचीला तेव्हा काय प्रॉब्लेम होता नेमका?
प्रॉब्लेम होतच नाही कोकड्याचा.
म्हणजे आपण या ठिकाणी हा कोकड्याचा प्रॉब्लेम सुरू झाला होता.
हा.
म्हणजे असाच होता की याच्यापेक्षा जास्त होता?
नाही, असं काही चांगले होते, काही असं खराब होते.
काही झाडं असे खूप खराब होते.
हा हा.
त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदाच तुमच्या प्लॉटवर आलो आहे. मी ऑनलाईनच तुम्हाला काही औषधी सांगितली, काही तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन घेतलं.
हो ना. हा. हा.
तर ते जे काही औषधी तुम्ही घेतली होती, तर काय फायदा वाटतो तुम्हाला त्याचा?
हा. नाही, फरक आहेच ना भरपूर आहे.
फरक म्हणजे नेमका हे जे झाडं झाले होते अशा पद्धतीने खराब, हे तुम्हाला अशा पद्धतीने नितळताना दिसले का?
हा. हो हो.
बरं, फुलांची संख्या?
भरपूर वाढले ना.
फुलांची संख्या पण प्रचंड प्रमाणामध्ये वाढली.
हा. हा.
कधीचा आहे हा प्लॉट तुमचा लागवड?
17 एप्रिल.
17 एप्रिलचा आहे.
हा.
आणि आतापर्यंत तुमचे तोडे किती झालेत?
पहिलाच समजा आता.
म्हणजे हाताळणी आता चालू आहे, बरोबर ना?
हा हा. हा.
म्हणजे तुम्ही आता जवळपास 2-2.5 महिन्यामध्ये पहिली हाताळणी करतायत.
हा.
पण हाताळणी झाल्यानंतर तुम्हाला आता जो काही रिझल्ट दिसला, आता इथून पुढे आपण ट्रीटमेंटला सुरुवात करणार आहोत.
हा.
तर पहिले तुम्ही आता मी तुम्हाला बघितलेलं नाही, तुम्ही मला बघितलेलं नाही आहे, तरी पण तुम्ही माझ्या विश्वासाने व्हिडिओ पाहून एक फवारणी घेतली, त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला दिसला.
हो ना, हो ना. हा. हा. गेलं ते. हा.
जर आता इथून पुढे जर आपण प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तर काय वाटतं, कसा फायदा होईल?
हा. नाही, चांगलं राहील ना, काही अडचण नाही.
चांगला राहील ना?
हो.
आता हे तुमचे कोण आहेत?
भाऊ.
दादा, तुम्ही पण म्हणजे आता हे तर यांचा तुमचा संपर्क आज पहिल्यांदाच माझ्यासोबत आला आहे. तुमचं नाव सांगा एकदा.
नंदू जाधव.
तुम्हीच फवारणी वगैरे करता?
हा.
मग मला सांगा, याच्यावरती किती पंप पडतात तुमचे?
10.
10 पंप पडतात. मग ह्या जे काही औषधी तुम्ही फवारलं तर त्याचे काय अनुभव राहिले तुमचे?
अनुभव म्हणजे शेंडे मोकळे झाले, पहिले आखडे होते.
आकडेले होते, तर आता शेंडे मोकळे झाले, फुलांची संख्या वाढली,
हा. फुलाची संख्या वाढली आता, म्हणजे क्वालिटी बदल झाला लय मोठा.
क्वालिटीमध्ये सुद्धा बदल झाला आहे.
फुलाचा बदल झाला, सगळा टोटलच बदल झाला.
अच्छा, म्हणजे फक्त एका फवारणीमध्ये.
हा, एका फवारणीमध्ये.
आणि अजून जमिनीमधून आपण जे काही सोडायला दिलं होतं सर तुम्हाला, तुम्ही फक्त एकच सोडलं ना?
सोडलं हा, 2-3च दिवस झाले आता.
म्हणजे 2 ड्रिचिंग दिल्या होत्या, त्यातली एकच आळवणी तुम्ही केली, अजून एक बाकी आहे.
एकच झाले आत्ताच. हा.
तुमचा डोस अजून पूर्ण झाला बी नाही, फक्त फवारणीचा होईल.
म्हणजे फक्त फवारणीचा डोस झालेला आहे, जमिनीमधून जे द्यायचं होतं ते झालेलंच नाही आहे.
नाही, झाला नाही पूर्ण डोस अजून.
पण तरीसुद्धा अनुभव हे एकदम जबरदस्त तुमचे राहिलेले, बरोबर?
हा, म्हणजे हा फरक पडला लय मोठा.
अच्छा, बघा शेतकरी बांधवांनो, आपण फक्त औषधांवरच भर देत नाही, तर आपण मार्गदर्शन घेण्यावरती सर्वात जास्त भर देतो. शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घेऊन जर प्लॉट केला तर अशा पद्धतीने फायदे शेतकऱ्यांना दिसू शकतात. बघा या ठिकाणी हे जे खराब झालेले झाडं होते अशा पद्धतीने, तर तुम्हाला या ठिकाणी बघा नितळताना दिसत आहेत. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी फुलांची संख्या पण बघू शकता.
तर या ठिकाणी यांच्या माध्यमातून आता हे आबा आहेत माझ्यासोबत. नमस्कार आबा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गणेश लक्ष्मण जामंदे.
हे जामुंदे आबा माझ्या मिशन समृद्धीचे सहकारी आहेत. आणि तुमच्या गावापासून किती अंतर आहे यांचं?
20 किलोमीटर येईल.
20 एक किलोमीटर. तर मला एक सांगा, तुमचा अनुभव कसा, म्हणजे तुम्ही पण असे भरपूर प्लॉट बघितले, पण आता यांनी जे काही रिझल्ट घेतला आहे तुम्हाला कसं वाटतंय?
भरपूर बघेल. 75% सुधारलेला आहे हा.
75% प्लॉट आपल्याला हा सुधारलेला दिसत आहे.
हां,
तर जे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे हे खरंच मनाला
मनोगत करण्यासारखं आहे, त्यांचं मानण्यासारखं आहे.
बरोबर आहे ना? आज आपण हे पूर्ण प्लॉट बघू शकतो मित्रांनो. आज आबांच्या माध्यमातून परत यांच्या प्लॉटवर येणं झालं आणि आज मला यांना व्हिजिट देणं झाली. तर बघू शकता आपण, जेव्हा शक्य होईल तेव्हा मी तुम्हाला व्हिजिट देत असतो. जर नाही शक्य झालं तर जे सहकारी आहेत हे तुमच्या प्लॉटवर येऊन तरी नक्कीच व्हिजिट देतात आणि तुम्हाला अशा पद्धतीची मदत करतात. सर, मार्गदर्शनाचा फायदा जास्त झाला की औषधांचा जास्त वाटतोय?
नाही, मार्गदर्शन. हा.
मार्गदर्शन महत्त्वाचं होतं, बरोबर?
हा.
आज जे काही मार्गदर्शन तुम्हाला झालं त्या मार्गदर्शनाने तुम्ही समाधानी आहात?
हो.
बरं, जे काही मार्गदर्शन समाधान तुमचं झालं, मार्गदर्शनानंतर जे काही औषधी तुम्हाला सजेस्ट केल्या गेली त्याच्याने पण तुमचं समाधान झालं?
हा. हा.
म्हणजे मार्केटमधून तर आपण औषधी घेतच असतो, पण तुम्ही काय विचार केला की बाबा मार्केटमधून तरी घेणंच आहे आणि इकडनंही घेणंच आहे, मग कुठेही पैसे देणंच आहे.
घेतलं असताना काही अडचण नाही ना. हा.
तर एक फवारणी माझ्या सांगण्यानुसार तुम्ही जर घेतली त्याचा फायदा 100% तुम्हाला झाला आहे.
हा. हो.
बघा मित्रांनो, शेतकरी आज या ठिकाणी पूर्णपणे समाधान व्यक्त करत आहे आणि अशा पद्धतीने आपण यांचा प्लॉट बघू शकतो. हा यांचा 1 एकर प्लॉट, जवळपास 30 गुंठे प्लॉट, याच्यामध्ये 3 व्हरायटी यांनी घेतलेल्या आहेत. या हे आपण बघू शकतो इकडे शार्क वन, इकडे जर बघितलं तर ही करिश्मा, आणि पलीकडे जर बघितलं तर कोणती आहे सर?
लाल परी.
लालपरी. असे 3 व्हरायटी यांनी घेतलेल्या आहेत. तिन्ही व्हरायटी आता आपण दादांच्या बघू शकतो कमरेच्या वर आलेले आहेत आणि पूर्ण प्लॉट यांचा खूप पाहण्यासारखा आता झालेला आहे. अजून यांचे खूप चांगले जबरदस्त तोडे आता इथून पुढे आपण घेणार आहोत. तर तुम्ही वेळ दिला साहेब, त्यासाठी धन्यवाद. धन्यवाद सर.
हा.